शितुर वारूण या ठिकाणी आज पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेसाठी मतदान होत आहे. तर शित्तूर हे गाव असं आहे की पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, विधान परिषद असू द्या, विधानसभा असू द्या किंवा लोकसभा असू द्या, तर या सगळ्या निवडणुकीवर लोकसंख्येच्या मतदारसंख्येमुळं मतदारसंख्या या गावची या सगळ्या निवडणुकीवर प्रभाव टाकणे इतपत मोठी आहे. तर या गावामध्ये आज रोजी बरेच जण आमचे काय बांधव आहेत तिथं, तर ते मतदानासाठी मुंबईहून आलेत. बर, मतदानासाठी मुंबईहून यायचं म्हणजे दोन तीन दिवस आपल्याला ते वाया घालवावं लागतात. तर ते सगळं रिस्क घेऊन इथं काही जण आलेले आहेत, तर त्यांच्याकडं त्यांचं स्वतःचं मतदार ओळखपत्र आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी याच्या अगोदर अनेकदा मतदान केलेलं आहे, पण आता असा इथं अनुभव येतोय की त्यांच्याकडे वोटर I D आहे पण त्यांचं मतदार यादीमध्ये नाव नाही, तर त्यामुळं त्यांना मतदारापासून मतदानापासून हे वंचित राहावं लागतंय. तर हे या संबंधात आम्ही मतदान अधिकारी, मतदान केंद्रावर जे काही संबंधित लोक आहेत अधिकारी, त्यांच्याशी बोललो, तर त्यांच्याकडून आम्हाला समाधानकारक उत्तरं मिळत नाहीत. तर आम्हाला ह्या मतदानापासून वंचित ठेवणं हा लोकशाहीच्या दृष्टीनं, संविधानाच्या दृष्टीनं हा द्रोह आहे, हा गंभीर गुन्हा आहे. तर या अशा गावामध्ये केवळ आता प्रातिनिधिक स्वरूपात इथं चौघे पाच जण आहेत इथं उपस्थित, पण याच्या अगोदर अनेक जण अशी येऊन गेलेले आहेत की त्यांचं मतदान ओळखपत्र आहे पण मतदार यादीमध्ये नाव नाही. तर आम्ही वोकल आहे, बोलतोय म्हणून आमचा आवाज इथपर्यंत पोहोचतोय, अन्यथा ती माणसं अशीच मुकाटपणाने निघून गेली. तर अशा लोकांची संख्या खूप मोठी आहे. तर याची प्रशासनानं गांभीर्यानं दखल घ्यावी. पुढल्या नजीकच्या काळामध्ये ग्रामपंचायतीचं सुद्धा निवडणूक लागणार आहे असं कानावर येतंय. तर हाच अनुभव उद्या जर येणार असाल तर आम्ही काय करायचं? तर आम्ही आता समजा हे मतदान प्रक्रिया जर आता बंद पाडली तर शासन आमच्यावर गुन्हे दाखल करणार का, की आम्ही मतदान म्हणजे शासकीय कामामध्ये अडथळा आणला म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल करणार का? तर ही शासनानं, प्रशासनानं, निवडणूक अधिकाऱ्यांनी, निवडणूक आयोगानं ही आमच्या सामान्य नागरिकांच्या वरती वेळ वेळ आणू नये. दुसरी बाब अशी की काही करून ह्या सगळ्या मतदारांना, अशा मतदारांना मतदान करून द्यावं, त्यांचा वोटर I D जो आहे तो लिहून घ्यावा, अन्यथा बाबा भले चार दिवसानं का होईना पण त्यांना मतदान करायला संधी द्यावी आणि तोपर्यंत या केंद्राचा जे काउंटिंग आहे, मतमोजणी आहे, ती रोखावी, रोखून धरण्यात यावी. आणि याची शासकीय पातळीवर, प्रशासकीय पातळीवर सगळ्यांनी गांभीर्यानं दखल घ्यावी असं आमचं म्हणणं आहे. या संबंधात आणि स्वतः ज्यांना अधिकारापासून, मताच्या अधिकारापासून डावललं गेलं जातंय ते आणि ह्याच्याबद्दल बोलतील.
मी गेले तीन वर्ष झालो मतदान करतोय, तर यावेळेस मला लिस्टमध्ये नाव नाही माझं, नाव होतं पण नाही आलं परत. मला आता तिथून बाहेर काढलं त्यांनी.
थांब थांब, नाही थांब थांब, तूच थांब, तूच बोल. कुठनं आलोय ते सांगायचं. हा, मी मतदान, थांब जरा जरा.
मी सचिन एटम, मी सचिन राजेंद्र एटम, मी मुंबईवरून आलोय. मी याच्या अगोदर तीन वेळा वोटिंग केलं, तर मला आता ह्या ह्या वेळेस की असं झालं, वोटिंगला लिस्टमध्ये नाव नाही माझं, नाव दाखवते पण दुसऱ्या जागेवरती दाखवते, दुसऱ्या जागेवर म्हणजे दुसऱ्या नावावरती माझा नंबर दाखवतो, व्यक्तीवरचं नाव दाखवते, तर मला आता वोटिंग करू दिलं नाही त्या लोकांनी, आता बाहेर काढलं.
व्यक्तीचे नाव दाखवलं. माझं नाव स्वप्नील राजेंद्र एटम आहे. मी मुंबईला सध्या राहायला असतो आणि लास्ट तीन टायमापासून मी वोटिंग केलेलं आहे आणि मी हे वोटिंग करण्यासाठी मुंबईवरून इथे आलेलो आहे, कामधंदा वगैरे सगळं सोडून.
बापू.
तर आम्हाला आमच्या मतदानापासून वंचित ठेवलं जात आहे.
जर आमचे जर आमचे हे काय म्हणजे वोटर वोटर आमचे वोटर सगळे
थांबा जरा.
हे आमच्या गावातले वोटिंग बंधूवाले सगळे चारशे किलोमीटर आता आलेले आहेत आणि त्यांनी वोटिंग करू शकत नाही. खरोखर कशामुळे करू शकत नाही? तर हा चुकी बीएलओची आहे का संबंधित विभाग विभागाची आहे? जो विभाग ह्याला कारणीभूत आहे त्या विभागावर गुन्हे दाखल व्हावे अशी आमची इच्छा आहे.
आणि आमच्या या वोटिंगमुळे जर का एखाद्या शीटला धक्का लागला तर याची जबाबदारी कोणाची असेल?
खरं तर या
आमच्या या वंचित वोटिंगमुळे जर का आमच्या शीटला धक्का लागला तर याची जबाबदारी कोणाची असेल संदर्भात अधिकाऱ्याची, तर त्याच्यावरती कारवाई केली जावी अशी आमची मागणी आहे.
आम्ही काय करणं अपेक्षित आहे प्रशासनाला? आम्ही ज्या उमेदवारासाठी आमच्या मनातला कोणतरी एक्स वाय झेड उमेदवार आहे त्याच्यासाठी आम्ही इथं धावून आलो मतदान करायला, आणि मग आता आमच्या एका मतासाठी जर पडला एखादा उमेदवार, मग ते मत माझंच आहे बाबा, ते पडलं असतं त्याला, तो निवडून आला असता, असंही होऊ शकलं असतं.
थांबा, तुमचं पण घे.
आज
तर ह्या सगळ्याला जबाबदार कोण? आम्ही कुणाला जबाबदार धरायचं?
शित्तूर वारुण गावामध्ये जे काय वोटिंग चालू आहे जिल्हा परिषद गटाचं आणि पंचायत समिती गणाचं जे काय जे वोटिंग चालू आहे त्या वोटिंगमध्ये मतदार केंद्रावरती आज जवळजवळ आमच्या माहितीनुसार एक चार ते पाच लोकांना मताच्या अधिकारापासून वंचित केलेलं आहे. संविधानानं, लोकशाहीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मताचा अधिकार दिला आणि मताचा अधिकार बजावणं म्हणजे लोकशाही मजबूत करण्याचं काम आहे. परंतु इथं निवडणूक आयोगाच्या माध्यमातून जे काही मताचा अधिकार आहे तो मताचा अधिकार बजावण्यापासूनच जर लोकांना वंचित केलं जात असेल तर हा लोकशाहीचा फार मोठ्या प्रमाणामध्ये घात व्हायला लागलेला आहे. संपूर्ण देशभरामध्ये ईव्हीएमच्या विरोधात तर वातावरण आहेच, परंतु ईव्हीएम सोबतच आता जी काही मतदार यादी, या मतदार यादीमध्ये सुद्धा जर घोळ होत असेल आणि हा फार मोठ्या प्रमाणात जर होत असेल तर या देशातली लोकशाही संपायला लागली काय अशी परिस्थिती एकंदरीत निर्माण झालेली आहे. मग या विरोधामध्ये आता आवाज उठवण्याची गरज आलेली आहे. यासाठी माझी सर्वांना विनंती आहे की प्रशासनाला की प्रशासनानं दखल घेऊन शित्तूर वारुण गावामध्ये जी काय मतदार यादीमध्ये घोळ झालेला आहे तो घोळ थांबवण्यासाठी ह्या इथल्या जे चार ते पाच किंवा आणखीन काही जे ज्यांना मताचा अधिकार दिला गेलेला नाही त्यांना मताचा अधिकार मिळवून दिला पाहिजे.
शेकड्यामध्ये असतील.
तहसीलदार असतील, इथले जे अधिकार असतील ते टोलवाटोलीची भाषा करत आहेत. आमची त्यांना विनंती आहे की ज्यांना मताचा अधिकार आहे त्यांना मताचा अधिकार दिला पाहिजे. तीस तीस वर्ष जे लोक मत देत आहेत त्यांना सुद्धा मताच्या अधिकारापासून आज या ठिकाणी वंचित केले गेलेलं आहे. तर आमची विनंती आहे की इथं निवडणूक अधिकाऱ्यांनी दखल घेऊन या गावातील जो काही घोळ झालेला आहे तो घोळ थांबवावा आणि ज्यांना मताच्या अधिकारापासून वंचित ठेवलेला आहे त्यांना मताचा अधिकार पुन्हा देण्यात यावा, अन्यथा या विरोधात आम्ही पुढील ऍक्शन घेऊ. धन्यवाद.
दुसरी गोष्ट अशी की येत्या काही महिन्यामध्ये ग्रामपंचायतीची निवडणूक होणार आहे असं ग्रामपंचायत निवडणूक येत्या काही महिन्यात होऊ घातली असं कळतंय.
थांबा.
त्यावेळी जर असा अनुभव आला तर या ठिकाणी म्हणजे शितूर गावामध्ये मी उपस्थित असेल किंवा माझ्यासारखे अजून काही जर असतील तर त्या सगळ्यांना मी असं आवाहन करतोय, इथली मतदान प्रक्रिया पूर्णपणे बंद पाडावी. आणि आम्ही जर इथं स्वतः उपस्थित असू तर इथं एक सुद्धा मतदान होऊ देणार देणार नाही.